मुंबई ठाण्यानंतर आता नांदेडमध्येही मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचे एकत्रित फोटो असलेले बॅनर झळकले मागील काही दिवसांपासून ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे त्यातच हिंदी सक्ती विरोधात मुंबईत दोन्ही नेत्यांकडून एकत्रित मोर्चा काढण्यात येणार आहे याच अनुषंगाने मनसे आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याकडून नांदेडमध्ये बॅनर लावण्यात आले आहे शहरात ठिकठिकाणी थीक बॅनर लावण्यात आले आहे या बॅनरमध्ये दोन्ही नेत्यांचे फोटो देखील आहेत मराठीच्या अस्मितेसाठी दोन्ही नेते एकत्र यावे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत फायदा होणार असा विश्वास मनसे कार्यकर्त्यांनी व्यक्त केला मराठी भाषेच्या विषयावर बुद्ध साहेब आणि राजसाहेब हे दोघंही एका ये मंचावर येत आहे यासाठी आमच्यासाठी एक चांगल्या विचार आहे महाराष्ट्राच्या हितासाठी व विकासासाठी राजसाहेब आणि बुद्ध साहेब आले तर चांगलं काम होईल आणि सगळं व्यवस्थित राहील येणाऱ्या भव्य आकृष्ट काळामध्ये महापालिका जिल्हा परिषद पंचायत समिती यासाठी अगर महाराष्ट्राच्या हितासाठी राजसाहेब उद्या साहेब आले तर आमच्यासाठी वातावरण आहे नांदेड जिल्ह्यात नसून महाराष्ट्रासाठी चांगली गोष्ट आहे एकत्र आल्यानं आणि येण्याची शक्यता आहे खाली दोघाही एक मनावर घ्यावं आम्ही निर्णय घेणार कोणी साहेबच निर्णय घेतील आम्हाला उत्साह वाटायला दोघाही एका बॅनरवर बघल्यानंतर राजसाहेब उद्या साहेब आता पण आम्हाला प्रतीक्षा वाटत होती दोघाही एक बनत आणि आज पीच्या विषयावर आणि महाराष्ट्राचे जे गट गटूर राजकारण चालू आहे त्या संदर्भामध्ये राजसाहेब आणि उदवसाहेब एक एका जागी आल्यानंतर चांगलं कामं होतील लोकांचे चांगला विकास करतील आणि जनतेच्या सगळ्याचं मनाचं मनाचं समाधान वाटत